अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर म्हणजेच नवरात्र, शारदीय नवरात्र, सर्वात मोठी नवरात्र, माता भगवतीची जास्तीत जास्त सेवा करण्याचे दिवस. कारण जी ती सेवा ज्या त्या वेळेस जर केली तर त्या सेवेचं खूप जास्त पटीने आपल्याला फळ मिळत असतं, आपल्या इच्छा लवकर पूर्ण होत असतात. त्यासाठी नवरात्र अत्यंत महत्त्वाचे आहे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी. तर बघा, आपण देवी घटी बसवतो त्यावेळेस अजिबात या चुका करायच्या नाही आहेत. बऱ्याच जणांकडून होतात किंवा असं म्हणजे ते स्वतः म्हणतात की आमच्याकडे ही परंपरा आहे, पण करू नये. कारण बघा, त्याची माहिती मी तुम्हाला सांगतेच. तर आपण जेव्हा देवी घटी बसवतो बघा, आपण घर स्वच्छ करतो, आपलं म्हणजे पूर्ण आपण लगे कपडे लत्ते भांडे एक ना एक कपडा म्हणजे एक ना एक वस्तू आपण स्वच्छ करत असतो नवरात्रामध्ये आणि देवी घटी बसवत असतो. आणि नऊ दिवस आपण देवीची भरभरून सेवा करत असतो, तिचा मान सन्मान, तिची ओटी भरणं, उपवास, तिला नैवेद्य, नऊ नऊ प्रकारचे नऊ नऊ दिवस नैवेद्य, नऊ प्रकारचे आपण साड्या घालतो ज्या त्या कलरच्या. तर बघा, सर्व काही करत असतो, पण मग ह्या चुका जे काही असतात छोट्या छोट्या ते आपल्याकडून होतात आणि मग त्याचे परिणाम खूप जास्त आपल्याला वाईट भोगावे लागतात किंवा आपण जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं कुठे ना कुठे थोडं फळ आपल्याला कमी मिळतं. तर ह्या होऊ नये ह्या गोष्टी आपल्याकडून त्या. तर काय करायचं आहे बघा, आपण जेव्हा देवी घटी बसवतो त्यावेळेस बरेच जण काय करतात की पूर्ण देवघरातले जे काही देव असतात ते पूर्ण देवसुद्धा घटी बसवतात देवीसोबत. तर बघा, ही फार चुकीची गोष्ट आहे, कारण नवरात्र ही देवीची रात्र असते आणि फक्त ती देवीसाठीच असते. आपण देवीची सेवा करायची असते, देवीलाच घटी बसवायचं असतं. दे तर देवीचाच उपवास आपण करत असतो, इतर देवांना उपवास पण नसतो, इतर देवांना घटीसुद्धा बसवायचं नसतं. कारण बऱ्याच बायका पूर्ण देवांना घटी बसवतात म्हणजे त्यांना नऊ दहा दिवस देवपूजा करायचं टेन्शनच नाही राहत. तर हे असं करायचं नाही. आपण जेव्हा देवी घटी बसवतो तेव्हा सेपरेट एका बाजूला ती देवी घटी बसवायची आहे, देवघरामध्ये बसवायची नाही आहे, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या देवांची पूजा करता येईल, दे दुसऱ्या देवांची रोज देव सेवा करता येईल. देवी घटी बसवतो तेव्हा एका साईडनं बसवायची, म्हणजे एक वेगळी तिची पूजा मांडायची, घट वगैरे सर्व काही. आणि देवी घटी बसवत असताना देवीचाच टाक लागतो, देवीची मूर्ती घेऊ नका, कारण देवीचा टाक असावा, मूर्ती देवघरात नसू नये. तर टाक जो काय असेल तुमच्याकडे टाक घेऊन या, नसेल तर नवरात्र लागायच्या अगोदर घेऊन या. आता पितृपक्षामध्ये आणू नका. समजा नवरात्र आपण ज्या दिवशी देवी घटी बसवणार आहोत त्या दिवशी घेऊन या, म्हणजे अगोदर तुम्ही नियोजन करा कुठून आणायची काय आणायची. पण आता पितृपक्षामध्ये देवीचा टाक आणू नका नवीन. त्याच्यानंतर जेव्हा आणला तेव्हाच त्या टाकाला सिद्ध करायचं आणि त्याच दिवशी त्याची घटी देवी ती बसवायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती घटी बसवू नका, टाकच घ्या त्यासाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या देवांची रोज देवपूजा करा, त्यांची सेवा करा, तुमची नित्यसेवा करत राहा आणि त्याच्यानंतर देवीची सेवा करा. जी काही तुम्ही देवीची सेवा करणार आहात, देवीचा मंत्र जप करणार आहात किंवा दुर्गा सप्तशती तुम्ही वाटणं वाचणार आहात की जी काही तुम्ही करणार आहात ते देवीची वेगळी सेवा करा आणि तुमची जी काही दुसरे देव आहेत त्यांची वेगळी सेवा करा. पूर्ण देव घटी बसवू नका, कृपया ही चूक तुम्ही करू नका. त्याच्यानंतर रोज देवीची पूजा करायची, रोज देवीला वेगवेगळी माळ, जी काही माळ असते ती माळ अर्पण करायची, रोज तिची दोन टाईम आरती करायची, रोज तिला नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर एक अखंड दिवा, जो काही घटी आपण देवी बसवतो त्या ठिकाणी रोज अखंड दिवा तिथं तेवत राहायला पाहिजे, दिवा शांत झाला नाही पाहिजे, त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर रोज देवीची सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्याच्यानंतर रोज देवघरा आपल्या घरामध्ये धूप, हा धुपाचा जो काही धूर असतो तो झालाच पाहिजे. त्याच्यानंतर कापराचा धूर झालाच पाहिजे. याने घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा राहते, निगेटिव्हिटी पूर्णतः निघून जात असते, एक सात्विक वारा वातावरण आपल्या घरामध्ये राहत असतं, देवीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहत असते. त्याच्यानंतर देवी आपल्या घरी असते, तिचं वास्तव्य आपल्या देवघरामध्ये असतं, त्याच्यामुळं तिला एकदम प्रसन्न वाटत असतं. त्याच्यामुळं रोज धूप, त्याच्यानंतर धुपाचा धूर, त्याच्यानंतर कापराचा धूर हे तुमच्या घरामध्ये झालेच पाहिजे. त्याच्यानंतर एक चंदनाचा जो काही सुगंध असतो, त्याच्यानंतर अत्तराचा सुगंध असतो, तो देवीला फार आवडतो, तो पण रोज तुमच्या घरामध्ये देवीला त्याचा सुगंध तुम्हाला द्यायचा आहे. फूल वगैरे, फुलाला थोडंसं अत्तर वगैरे लावायचं, देवीपाशी ते ठेवायचं, देवीच्या टाकाला स्पर्श करायचा नाही आहे, लांबून ठेवायचं, कारण तिला तो सुगंध खूप जास्त आवडतो. गजरा रोज देवीला अर्पण करायचा जर भेटला तर. सुगंधी फुलं देवीला जास्त आवडतात, त्याच्यामुळे जे सुगंधी फुलं भेटतात ती सुगंधी फुलं तिला अर्पण करायची. या गोष्टी म्हणजे देवीला जे आवडतं ते आपल्याला तिच्यासाठी करायचं आहे. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.